भराडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, Kudal. प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब. संपर्क चौऱ्याण्णव बावीस शून्य आठ पंधरा एकोणचाळीस किंवा पंच्याऐंशी पन्नास त्र्याण्णव एकेचाळीस एकावन्न.
sindhudurg जिल्ह्यातील तेरा शाळा पीएमश्री स्कूल योजनेत समाविष्ट करण्यात आल्या. या शाळांची निवड शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केली आहे. sindhudurg जिल्ह्यातील एकूण तेरा प्राथमिक शाळा Prime Minister School for Raising India या महत्वाकांक्षी योजनेत समाविष्ट करण्यात आल्या. यासाठी एक कोटी दोन लाख सत्तेचाळीस हजार एवढी रक्कम शाळांच्या खात्यात वर्गही करण्यात आली आहे. यामध्ये sindhudurg जिल्ह्यातील सावंतवाडी, दोडामार्ग, vengurla, kankavli, Kudal, मालवण, वैभववाडी या तालुक्यातील शाळांचा समावेश आहे. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी sindhudurg जिल्ह्यातील या तेरा शाळांची निवड केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशामधील शाळांसाठी P M P M Minister School for Raising India या योजनेखाली या शाळांचा विकास केला जाणार आहे. तेरा शाळा या योजनेखाली आता शैक्षणिकदृष्ट्या विकसित केल्या विकसित केल्या जाणार आहेत. या शाळांमध्ये ग्रंथालय तसेच अत्याधुनिक सुविधा व अन्य सर्व सुविधा असणार आहेत. शाळांचा परिसर व एकंदर अशा या दर्जेदार शाळा sindhudurg जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. sindhudurg जिल्ह्यातील तेरा शाळा या केंद्र सरकारच्या योजनेत समाविष्ट झाल्याने शिक्षणप्रेमी, पालक व विद्यार्थ्यांमधून समाधान व्यक्त केले जाते. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.